ह्या वर्षी वटपौर्णिमा 2025 या सालातली 10 जूनला वटपौर्णिमा आहे. तर ह्याचा मुहूर्त ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे. या वेळेत तुम्ही वडाची पूजा करू शकता. त्यानंतर दुपारी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर तिसरा मुहूर्त आहे दुपारी 2 वाजून ते 2 वाजून 45 मिनिटांपर्यंत हा एक मुहूर्त आहे. तुम्ही ह्या वेळेत सुद्धा वडाची पूजा करू शकता. जर पहिल्या 2 मुहूर्तांमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर ह्या तिसऱ्या वेळेत तुम्ही म्हणजे 2 वाजल्यापासून ते 2:45 पर्यंत ह्या वेळेत तुम्ही वडाची पूजा करू शकता. तसं वटपौर्णिमा हा सगळ्या स्त्रियांचा आवडता सण आहे. तर या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या कलरच्या बांगड्या घालायच्या, तर बांगड्या सांगते कोणत्या घालायच्या. तर तुम्ही काळ्या, पांढऱ्या किंवा डार्क निळ्या कलरच्या बांगड्या घालू नका. बाकी तुम्ही कुठल्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता. शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या घाला, मी तरी असे सांगेन. तसं तर प्रत्येक रंग हा आपल्याला आयुष्यात काहीतरी शिकून जातो. सत्यवान आणि सावित्रीकडून आपल्याला हे शिकायचं आहे की जगाच्या पाठीवर काहीतरी आपण करू शकू. आता उपवास, तर काही ठिकाणी उपवास पूर्ण दिवस करतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात, तर काही भागामध्ये फक्त वडाची पूजा करस्तोपर्यंत उपवास धरतात आणि नंतर सोडला तरी चालतो. तर पूजा कशी करायची, तर वडाच्या झाडाजवळ जाऊन कोणते साहित्य घेऊन जायचे ते सांगते. सगळ्यात अगोदर सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर दारामध्ये छोटीशी रांगोळी काढायची, उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबरट्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. तर ताटामध्ये थोडं गहू किंवा तांदूळ ओटी भरण्यासाठी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक सुपारी, खारी, खोबऱ्याचं बदाम, त्याच्यानंतर एक आंबा आणि जर सुवासिनींच्या ओटी भरून तुम्ही जर आंबा भरणार असेल आंबा घेऊन तर तुम्ही जास्त आंबे घेऊन जाऊ शकता, पण वडासाठी एकच आंबा तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि सुतगुंडी, त्याच्याचबरोबर वस्त्र जे कापसाचं असतं ते एवढं सगळं घेऊन जायचं. आणि वडाच्या झाडापाशी गेल्यावर सर्वप्रथम अग्नी म्हणजे दिवा लावायचा आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण जी काही पूजा करत असतो त्याचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं आणि देवदेवता पण त्या पूजेचा स्वीकार करतात.
त्याच्यानंतर 2 विड्याची पाने ठेवायची आहे. त्याच्यावर गहू किंवा तांदूळ तुम्ही जे काही सोबत घेऊन गेलेले असाल ते ठेवायचं आहे आणि सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी म्हणजेच गणपती बाप्पा पहिले आपण पूजा करतो ती गणपती बाप्पांचीच करतो, त्याच्यामुळे सुपारीची अगोदर पूजा करून घ्यायची आहे. आणि आंब्याचा किंवा तुम्ही साखर काही घेऊन गेले असाल त्याचा नैवेद्य दाखवून फुले अर्पण करून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. वडाचं पूजन करण्याच्या अगोदर झाडाला थोडंसं पाणी घालायचं, त्यानंतर थोडं दूध अर्पण करायचं आणि परत थोडं पाणी अर्पण करायचं. त्यानंतर <coughs> वडाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले घालून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आंबा ठेवून ओटी भरून आपल्याला जो आपण सुतगुंडी घेऊन जातो म्हणजे जो जो धागा घेऊन जातो तो आपल्याला 7 वेळा वडाच्या झाडाला गुंडाळायचा आहे. काही काही ठिकाणी वटसावित्रीची कथा पण सांगितली जाते, ती पण जर असेल शक्य तर ती पण तुम्ही ऐकू शकता. कथा आपल्याला वडाच्या झाडाखालीच ऐकायची आहे किंवा जर कोणी वाचत नसेल तर तुम्ही वाचा, बाकीचे ऐकतील. कथा वाचून किंवा ऐकून झाल्यावर आपल्याला आरती करायची आणि मग आपली पूजा झाली असं समजून घरी निघून यायचं. अशी साधी सोपी पूजा आहे, खूप आनंदाने करा. हा सण आपला स्त्रियांचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.